ही कथा आहे एका बापाची. जयपूरमध्ये बाप लेकाच्या अनोख्या प्रेमाची कथा. पंचवीस वर्षीय सुनील आपल्या दहा महिन्याच्या मुलाला प्रिन्सला मांडीवर घेऊन दिवसभर ऑटो चालवतो. जेव्हा ते शहराच्या रस्त्यावरून जातात तेव्हा लोक त्याच्या या नात्याने थक्क होतात. आईचा मृत्यू आणि जबाबदारी. शहरातील सहकार मार्गावर जेव्हा सुनील ऑटो चालवत होता तेव्हा आमची त्याच्याशी भेट झाली. तो म्हणाला, प्रिन्स चार महिन्याचा असताना त्याची आई माया अचानक गेली. रात्री आम्ही जेवून झोपलो. सर्व काही ठीक होतं. सकाळी तिला उठवायला गेलो तेव्हा ती डोळेच उघडत नव्हती. हॉस्पिटलमध्ये नेलं, पण डॉक्टरांनी सांगितलं की तिचं निधन झालंय. सात वर्षापूर्वी सुनीलचं लग्न झालं होतं. लग्नानंतर सहा वर्षांनी प्रिन्सचा जन्म झाला. पण मायाच्या मृत्यूनंतर त्याचं स्वप्न संपूर्ण ओझं सुनीलवर आलं. आईची कमी जाणवू न देण्याचा निर्धार. सुनील सांगतो, मी ठरवलं की माझ्या मुलाला आईची उणीव कधीच जाणवू देणार नाही. तेव्हापासून त्याने प्रिन्सला सोबत घेऊन ऑटो चालवायला सुरुवात केली. लोकांना अनेकदा सांगितलं, हे जमणार नाही, पुन्हा लग्न कर. पण सुनीलने आपल्या मुलासाठी वेगळा निर्णय घेतला. एकट्याने निभावलेली भूमिका. प्रतापनगर येथील रहिवासी आणि मूळचे दौसाचे सुनीलला कोणाचाही आधार नाही. त्याचे वडील आसाममध्ये महंत आहेत. त्यामुळे मुलाचा सांभाळ करण्याची जबाबदारी पूर्णपणे त्याच्यावर आली. संघर्षातून सवय आणि आनंद. सहा महिन्यापूर्वी सुनीलला ऑटो चालवायला सुरुवात केली. दिवसाला जवळपास शंभर किलोमीटरचा तो प्रिन्सला घेऊन प्रवास करत असे. अंघोळ घालणं, खाऊ घालणं, दिवसभर पोटाशी बांधून घेऊन फिरणं या सर्व जबाबदाऱ्या तो एकटाच पार पाडतो. काही प्रवासी या नात्याचं कौतुक करतात तर काहींना ते आवडत नाही. पण सुनीलसाठी मुलाची सुरक्षितता आणि आनंद हेच प्राधान्यक्रम आहे. रस्त्यावरची काळजी. प्रिन्सच्या गरजा समजून घेणं सुरुवातीला कठीण होतं, पण आता सुनीलला त्याची सवय झाली. तो दररोज दोन दुधाच्या बाटल्या घेऊन निघतो आणि गरज भासली की हॉटेलमध्ये थांबून दूध गरम करून घेतो. प्रिन्स झोपल्यावर त्याला मागच्या सीटवर विसावा देतो. अडचणी कितीही असल्या तरी मुलाच्या एका हसण्यात त्याला सगळं विसरायला होतं. आज सुनीलने सिद्ध करतोय की आईच्या ममतेइतकंच बापही प्रेम अमर्यादित करतो. धन्यवाद.